नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
nashik महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 23 मध्ये भाजपच्या रुपालीताई निकोळे यांचा झंझावाती प्रचार. nashik आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 23 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार रुपालीताई निकोळे यांनी आपल्या प्रचाराचा वेग वाढवला आहे. आज त्यांनी श्री तिरुमला पॅरामाऊंट अपार्टमेंट येथे भेट देऊन आपल्या प्रचार दौऱ्याचा उत्साहात प्रारंभ केला. मतदारांशी थेट संवाद साधला. या दौऱ्यादरम्यान रुपालीताईंनी अपार्टमेंटमध्ये रहिवाशांच्या गाठीभेटी घेतल्या. घरोघरी जाऊन त्यांनी मतदारांशी संवाद साधला आणि प्रभागाच्या विकासासाठी आपल्याला मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. प्रभागातील मूलभूत समस्या सोडवणे आणि विकासाची नवी दृष्टी देणे हेच माझे मुख्य ध्येय आहे, असे त्यांनी यावेळी नमूद केले. मतदारांचा प्रतिसाद आणि प्रतिक्रिया पाहूया.
माझं नाव श्रीकांत ढोणे. आज इथं रुपालीताईंच्या केलेली कारकिर्दीबद्दल थोडंफार बोलावं असं वाटतं. निकोळे साहेब, निकोळेताई दोघांनी मिळून आपल्या गार्डनची कामं झाली, रस्त्याची कामं झालेली आहेत, काही आमच्या इलेक्ट्रिसिटीचे केबलची कामं झालेली आहेत. मन लावून स्वतःहून जातीने उभं राहून हे सगळे कामं व्यवस्थित पार पाडून सगळ्यांना इथं त्यांनी सहभाग देऊन आम्हा सगळ्यांचं राहणं थोडंफार सुखकर केलेलं आहे. तर त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
रोल.
खरं म्हणजे nashik महानगरपालिकेच्या ज्या मतदान जे आहे तर हे आता लवकरच होणार आहे आणि यासाठी भारतीय जनता पक्षाच्या तर्फे nashik महानगरमधून वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 23 मधून सौ रुपालीताई ज्या माजी नगरसेविका आहेत आणि त्या धनुष्य आपलं कमळ या चिन्हावरती आता निवडणूक लढवणार आहेत. आणि आम्हाला 100% खात्री आहे की जे यापूर्वी काम केलेलं आहे यशवंत निकोळे साहेबांनी आणि रुपालीताईंनी, तर त्यामुळे त्या 100% यशस्वी होतील ही खात्री आहे. आणि पुढच्या महिन्यात ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस भरघोस मतांनी त्या निवडून येतील हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि मी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
ताईंनी आमच्या एरियामध्ये रस्त्याचं काम, एक गार्डन आहे त्याचं पण डेव्हलपमेंट चांगलं झालेलं आहे आणि काही इलेक्ट्रिसिटीचं पण काही आमचं पेंडिंग काम होतं जुनं, ते पण त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. तरी बऱ्यापैकी चांगलं काम केलेलं आहे त्यांनी.
हो हो, चालेल.
Kiran दिनेश सूर्यवंशी आणि या ताई आहेत आपल्या सौ रुपाली यशवंत निकोळे, या आपल्या माजी नगरसेविका प्रभाग क्रमांक 23 मधून परत परत निवडून येण्यासाठी उभे आहेत. तर यांना सर्वांनी प्रभाग क्रमांक 23 कडून सर्वांनी मत देऊन सहकार्य करावे अशी विनंती.
आपल्या प्रभागातील सौ रुपाली यशवंत निकोळेताई नेहमीच सर्वांसाठी कुठल्याही कामासाठी दिवस रात्र सदैव तत्पर असतात. कुठलेही कामं सांगितले तरी त्या करण्यास कधीही त्यांचा नकार नसतो व प्रत्येक वेळेस
2 मिनटं झाले. दोन 2 मिनटं बोला.
सर्वांच्या कामासाठी धावून येणारी व्यक्ती आहे.
महाजन साहेबांच्या घरी आलो, तिकडेच घेऊन येतो आपल्याला बाहेर.
सोसायटीतल्या बऱ्याच अडचणी, सोसायटीतले बरेच कामं जे आहेत त्यांच्या सहकार्यामुळे वेळोवेळी लवकरात लवकर पार पडले आहेत.
Okay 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 okay.
पावसाळ्यात जो सोसायटीच्या बाहेरचा रस्ता प्रचंड खराब झाला होता, त्यात पण त्यांनी तत्परतेने कामकाज केलं आहे. सोसायटीला लागून असलेलं जे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं गार्डन आहे, ते पण आमच्या प्रभागामध्ये उत्तमरित्या मेंटेन करण्यात आलेलं आहे आणि ताई नेहमीच छोट्या छोट्या प्रश्नांकडे स्वतः जातीने लक्ष देतात. त्यामुळे ताईंचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि त्यांना पुढच्या त्यांच्या ह्या कामकाजासाठी शुभेच्छा देतो. Thank you. 4 वर्षांपासून नगरसेवक पद रिक्त असताना सुद्धा जे काही अडलेले कामं होते, प्रभागातली कामं होती, तशीच आमच्या सोसायटीच्या परिसरामध्ये इलेक्ट्रिसिटीचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. तो सुद्धा ताईंनी स्वतः लक्ष घालून सोडवला आहे आणि अशी छोटी मोठी बरीच कामं जी आहेत ती त्यांच्याकडे नगरसेवकाची जबाबदारी नसताना सुद्धा त्यांनी जातीने लक्ष देऊन पार पाडले आहे.
या भेटीदरम्यान मतदारांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या. स्थानिक रहिवाशी: रुपालीताई नेहमीच आमच्या समस्या ऐकून घेतात. त्यांच्या कामाची पद्धत आणि जनसंपर्क पाहता त्या नक्कीच प्रभागाचा कायापालट करतील असा आम्हाला विश्वास आहे. महिला मतदार: प्रभागात महिलांच्या सुरक्षेचे आणि स्वच्छतेचे प्रश्न सुटावेत अशी आमची अपेक्षा आहे आणि रुपालीताई यासाठी सक्षम पर्याय आहे. तरुण मतदार: तरुणांच्या रोजगारासाठी आणि प्रभागातील उद्यानांच्या विकासासाठी भाजपची सत्ता आवश्यक आहे असे आम्हाला वाटते. यावेळी भाजपचे स्थानिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संपूर्ण परिसरात कमळ फुलवण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.